अनेक कारणांमुळे अडचणीत आलेल्या चांदी उद्योगाचं भेसळखोरांच्या टोळीमुळे आणखी नुकसान होतंय. शिवाय चांदी उद्योगाची बदनामी होऊन हुपरी गावाबद्दल चुकीचा संदेश जातोय. भेसळ प्रकरणातील मुख्य सूत्रधारांसह संपूर्ण टोळीवर पोलिसांनी कडक कारवाई करावी या मागणीसाठी आज चांदी कारखानदार असोसिएशनच्या वतीनं हुपरीमध्ये बंद पाळण्यात आला. तर चांदी उद्योजक धनंजय धायगुडे यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली. अखेर पोलीस उपअधीक्षक समीर सिंह साळवे यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्याशी त्यांची दूरध्वनीवर चर्चा घडवून आणली. भेसळखोरांच्या टोळीवर कडक कारवाई करण्याचं पोलीस अधीक्षकांनी आश्वासन दिल्यानंतर धायगुडे यांनी आमरण उपोषण मागं घेतलं. हातकणंगले तालुक्यातील हुपरीसह परिसरातील 8 ते 9 गावात चांदीच्या दागिन्यांवर कलाकुसर करून उत्तम दागिने बनवले जातात. गेल्या 100पेक्षा अधिक वर्षांपासून हुपरीतील चांदी व्यवसाय हा केवळ विश्वासावर चालतो. मात्र गेल्या काही वर्षांपासून हुपरीतील चांदी व्यवसायाला अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. प्रचंड दरवाढ, जागतिक मंदी यामुळं अडचणीत आलेल्या चांदी उद्योगाला आता भेसळीचं ग्रहण लागलंय. झटपट श्रीमंत होण्यासाठी काही गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्ती चांदी उद्योगात आल्यानं भेसळीच्या घटना वाढत आहेत. मागील महिन्यांपासून विटा, सेलम आणि Kolhapur आतील काही चांदी सराफांना हुपरीतील भेसळखोरांच्या टोळीनं भेसळयुक्त चांदी देऊन फसवणूक केली आहे. Kolhapur च्या कल्पेश ओसवाल यांची फसवणूक करणाऱ्या धनंजय पाटील, सचिन साबळे, दीपक वाईंगडे यांना राजारामपुरी पोलिसांनी अटक केली आहे. पण यातील मुख्य सूत्रधार अजून फरारी आहे. चांदीतील भेसळीमुळे व्यापारी बदनाम होत असल्यानं हुपरीतील चांदी व्यवसाय धोक्यात येऊ शकतो. त्यामुळं आज चांदी कारखानदार असोसिएशननं हुपरी शहर बंद ठेवलं. शिवाय चांदी उद्योजक धनंजय धायगुडे यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली. आज सकाळपासून हुपरीतील सर्व व्यवहार बंद राहिल्यानं दिवसभर शहरामध्ये शुकशुकाट होता. संध्याकाळी इचलकरंजीचे पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवी यांनी चांदी व्यापाऱ्यांची भेट घेऊन जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा घडवून आणली. यावेळी चांदी कारखानदार असोसिएशनचे उपाध्यक्ष दिनकरराव ससे, शिवसेना तालुका प्रमुख अजित सुतार, राजू वाईंगडे, विलास नाईक यांनी भेसळीबाबत माहिती देऊन भेसळखोरांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. त्याला जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांनी संमती दर्शवली. त्यानंतर धनंजय धायगुडे यांनी उपोषण मागं घेतलं. आजच्या आंदोलनाला हुपरीतील सर्व राजकीय पक्ष आणि संघटनांनी पाठिंबा दिला. यावेळी ठाकरे गट शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजय चौगुले, जवाहर कारखान्याचे संचालक सूरज बेडगे, किरण कांबळे, बाळासाहेब रणदिवे, सुनील रणदिवे, मोहन वाईंगडे, अजित उगळे, रवी नाईक, संजय निकम, राजू हांडे यांच्यासह चांदी कारखानदार असोसिएशनचे पदाधिकारी आणि चांदी व्यावसायिक उपस्थित होते.